बत्तीस दिवसात तीन लाख साठ हजार कसे कमवले हे तुम्हाला आज एक्सप्लेन करतो. हा आपल्या बिलचा फोटो तुम्ही बघू शकता. यात बघा, आपल्याला कंपनीकडून बर्ड मिळाला आहे दहा हजार एकोणऐंशी. तर त्यातली आपली पहिल्या मॉर्टिलिटी झालेली आहे टोटल चारशे एक्केचाळीस. तर पहिल्या आठवड्यातली मॉर्टिलिटी आहे आपली चोपन्न. आपल्याला कंपनीकडून फीड मिळाले पस्तीस हजार पाचशे किलो, म्हणजे जवळजवळ सहाशे साठ बॅग. तर त्यातील आपले फीड गेलेलं आहे बत्तीस हजार नऊशे पन्नास किलो, म्हणजे सहाशे एकोणसाठ बॅग फीड आपल्याला एका लॉटमागे लागलेलं आहे. तर आपल्या टोटल फीडची किंमत झालेली आहे चौदा लाख सोळा हजार आठशे पन्नास रुपये. फीड आपल्याला चा त्रेचाळीस रुपये किलोने भेटलेला आहे. तर आपल्याला पर बर्डची किंमत अठ्ठावीस रुपये पडलेली आहे. मेडिसिनचा खर्च आपल्याला आलेला आहे बारा हजार तीनशे सात रुपये. तर ॲडमिनिस्ट्रेशन कॉस्ट कंपनीचे आलेले आहे वीस हजार अठ्ठावन्न रुपये. नऊ हजार सहाशे अडतीस बर्ड आपला विक्रीस गेला. तर आपले ॲव्हरेज बॉडी वेट भरलेले आहे पक्षाचे दोन पॉईंट अठ्ठेचाळीस किलो. तर सगळ्या मिळून टोटल आपलं वेट गेलेलं आहे तेवीस हजार नऊशे तीस किलो. ॲव्हरेज सेलिंग रेट, मार्केटला रेट आपल्याला मिळालेला आहे त्र्याहत्तर पॉईंट नव्याण्णव रुपये. आपला एफ सी आर बसलेला आहे एक पॉईंट सदतीस रुपये. ॲक्च्युअल ग्रोईंग चार्ज कंपनीकडून साडेनऊ रुपये म्हणजे नऊ पॉईंट तीस रुपये भेटलेला आहे. तर आपला ॲक्च्युअलमध्ये ग्रोईंग चार्ज पडलेला आहे चौदा पॉईंट बेचाळीस रुपये. आपल्याला पर बर्ड मागे सदतीस पॉईंट झिरो तीन रुपये मिळालेले आहेत. तर आपला टोटल ग्रोईंग चार्ज झालेला आहे तीन लाख चव्वेचाळीस हजार नऊशे साठ रुपये. डिडक्शन वगैरे कट करता स्पेशल इन्सेंटिव्ह आपल्याला कंपनीकडून मिळालेला आहे अकरा हजार नऊशे पासष्ट रुपये. तर ग्रोईंग चार्ज पेएबल आपल्याला तीन लाख छप्पन हजार नऊशे पंचवीस रुपये झालेला आहे. त्यातील आपला शासनाचा टी डी एस पस्तीसशे सा सत्तर रुपये कट होऊन आपल्याला नेट प्रॉफिट तीन लाख त्रेपन्न हजार पाचशे एकोणतीस रुपये राहिलेलं आहे. हे आपले प्रॉफिट फक्त बत्तीस दिवसात आहे. आत्ता तुम्हाला समजलं असेल, बत्तीस दिवसात आपण पोल्ट्री व्यवसायातून दहा हजार पक्षामागे तीन लाख त्रेपन्न हजार रुपये कमवू शकतो.